आज आम्ही मुग्धासाठी पिझ्झा बनवणार आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. Pizza base, tomato sauce, pizza cheese, veg mayonnaise, red sauce, green sauce, pizza sauce, कांदा, शिमला मिरची, आपली साधी मिरची, tomato, sweet corn, green peas. चला तर मग आता बनवूया पिझ्झा. या भाज्या आपण सगळ्या आता शिजवून घेऊया. आपण आता सगळ्या मायक्रो मोडमध्ये एक मिनिटासाठी ठेवून घेऊया. तसंच आपण आता हा बेस स्मूथ होण्यासाठी मायक्रो मोडमध्ये एक मिनिटासाठी गरम करूया. आता आपण हे बेस गरम करून घेतले. आता आपण याला सॉसेस लावूया. आता सॉसेस लावून झालेले, आपण आता हे उकडून घेतलेल्या भाज्या त्याच्यावर टाकूया. आता भाज्या टाकून झालाय. आता याच्यावर आपल्याला टाकायचंय चीज. पिझ्झा आपला रेडी झालाय. आता आपण हा मायक्रो ओव्हन मध्ये सहा मिनिटासाठी ग्रीन मोडवर बेक करूया. फायनली आपला पिझ्झा आता रेडी झालाय. बघू शकता तुम्ही किती छान चीजी झालाय.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईक करा, कमेंट्स करा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.